मध्यप्रदेश सीमेलगत शिरपूर तालुक्यात मोठ्या प्रमाणावर गांजाची शेती उद्ध्वस्त. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील आंबेगाव परिसरात मोठ्या प्रमाणावर गांजाची शेती केल्याचे उघडकीस आले असून पोलिसांनी ती उद्ध्वस्त करण्याची मोठी कारवाई हाती घेतली आहे. ही शेती मध्यप्रदेश सीमेलगत अवैधपणे केली जात होती. शनिवारी सुरू झालेल्या या कारवाईत रविवारी दुपारपर्यंत 2 ट्रॅक्टर भरून गांजा जप्त करण्यात आला असून अजूनही शेतातून गांजाच्या झाडांचे उच्चाटन सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंदाजे 15 ते 16 हजार किलो गांजा जप्त करण्यात येण्याची शक्यता आहे. शिरपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी दिलेल्या माहितीनुसार वन विभागाच्या 3 एकर क्षेत्रावर ही शेती करण्यात आली होती. मका आणि दादर या पिकांच्या आडून गांजाची लागवड करण्यात आली होती. मध्यप्रदेश सीमेजवळील या भागाचा गैरफायदा घेत आरोपींनी ही शेती फोफावली होती. शिरपूर तालुका पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी सांगितले की एवढ्या मोठ्या प्रमाणावर गांजा जप्त झाल्याने हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू असून या शेतीसाठी जबाबदार असलेल्या आरोपींचा शोध घेतला जात आहे. मध्यप्रदेश आणि महाराष्ट्र सीमेलगत गांजाची अवैध लागवड मोठ्या प्रमाणात होत असल्याचे यापूर्वीही समोर आले आहे. मात्र या प्रकरणातील मोठ्या कारवाईमुळे जिल्ह्यात एक खळबळ उडाली आहे. शिरपूर तालुका पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून गांजा शेतीशी संबंधित व्यक्तींचा शोध घेण्यासाठी विशेष पथके कार्यरत आहेत. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
आज आपण शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील जे आंबेगाव आहे त्या आंबेगावातील हा जो मध्यप्रदेश राज्याला लागून असलेल्या सीमावर्ती फॉरेस्ट भागात आलेलो आहोत. या ठिकाणी काही मध्य प्रदेशातून आलेल्या आदिवासी लोकांकडून अशा पद्धतीने ही गांजाची शेती केली जाते. या ठिकाणी आपली ही कालपासून कारवाई चालू आहे. 2 ट्रॅक्टर गांजा ऑलरेडी भरून आणि जप्त करण्यात आलेला आहे. अजूनही आपण सगळे पाहू शकतात की शेतात अशा पद्धतीने हा गांजा कापून आणि जो उपटणे शक्य आहे तो उपटून आपण त्याचं पंचांसमक्ष जप्ती पंचनामा करत आहोत. या ठिकाणी गांजाबरोबरच आंतरपीक मध्ये मका केला जातो आणि मक्यामध्ये गांजा, दादर या पिकात गांजा अशा पद्धतीने ही गांजाची शेती केली जाते. आपल्याला 500 मीटरवरती फक्त मध्यप्रदेश राज्याची सीमा लागून आहे आणि त्याचाच फायदा या ठिकाणी ह्या लोकांकडून गांजाची शेती करण्यासाठी घेतला जातो. आत्तापर्यंत साधारण 8,000 किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे. पुढील दिवसभराच्या कारवाईमध्ये अजूनही 8,000च्या जवळपास म्हणजे 15,000 किलोच्या जवळपास एकूण गांजा झाडांसह जप्त केला जाईल. ॲक्च्युली आता हे जर आपण झाड बघितलं तर ह्या झाडामध्ये पूर्ण झाड हे गांजा म्हणून वापरलं जात नाही, तर ह्याच्यातलं हे जे समोरचा शेंडा आहे या शेंड्याचा वापर फक्त गांजा या अंमली पदार्थासाठी केला जातो ह्या शेंड्याचा. परंतु आपण जप्तीत कारवाई करताना असं पूर्ण झाड उपटून त्याचं वजन करत असतो, त्याच्यामुळे ते सुका गांजा आणि ओला गांजा याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात किमतीमध्ये तफावत दिसते.